तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या alltypevideo चॅनलमध्ये. तर सध्या आलो होतो अंशची कटिंग करायला. अंशची कटिंग करून झाले, बसलो होतो जरा डॉमिनोज पिझ्झापाशी. मग थोडं बघावं आता काय पार्सल वगैरे घ्यायचे विचार आहे. परत अंश आणण्याचं बघूया काय म्हणणं आहे ते. काय म्हणणं आहे असे?
आताच घ्यायचंय मला.
आताच घ्यायचंय?
हा.
अरे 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 अरे, आताच घेऊन कसं जमल बाळा?
घ्यायचंय.
हा.
घ्यायचंय.
तर बघू शकता तुम्ही, आम्ही इथं डॉमिनोज पिझ्झा पशी आहेत. आम्ही इथं शॉप दिसत असेल तुम्हाला. हा.
अरे तुम्ही मेडिकल दाखवा लागला त्यांना.
हा, मेडिकलच्या साईडला डॉमिनोज पिझ्झाचा आहे ना बाळा, डॉमिनोज शॉप आहे, दिसले ना? तर अशा पद्धतीनं आता कटिंग केली. कटिंग कशी झाली मला सांग बरं बाळा तुझी. मस्त झाली ना? नस कशी झाली?
मस्त.
हा, आणि आज तुला स्कूलला सुट्टी आहे ना?
नाही.
मग काय?
ट्युशन आहे.
ट्युशनला? स्कूलला नाही?
नाही.
स्कूलला जायचंय?
नाही.
मग स्कूलला नाही सुट्टी?
नाही.
आहे का नाही?
नाही.
स्कूलला सुट्टी आहे ना?
आहे.
हा, मग तेच म्हणतोय ना, स्कूलला सुट्टी आहे. मग आज काय प्लॅन बरं, कुठं जायचंय काय?
Water park.
कसं झालं रे माझा शिट. मग काय म्हणतो मग आणि?
काय नाही, असं व्हायला लागलंय.
कुठं जायचंय? कुठं जायचंय बा? कुठं जायचंय?
थांबा. गार्डनला.
गार्डनला?
आणि बॅट बॉल खेळायचं.
बॅट बॉल खेळायचंय?
आणि हेलिकॉप्टर मारून टाकायचं.
हा, तुला काय मी बॉलिंगवर आउट करून टाकत असतो तुला.
मग करून दाखवा ना.
हा, तुला माहिती आहे ना माझी बॉलिंग कशी आहे ती?
हा का?
हा. उठ उठा.
चला pizza खायला.
तर आता pizza खायचा आम्हाला. तर pizza खायचा म्हणतो. कोण खायचं म्हणतो pizza?
मी.
किती खाणार pizza?
2 plate.
2 plate?
हा.
का 2 pizza?
2.
एक सरत नाही आपल्याला आणि 2 pizza म्हणायला आला. काहीतरी आपलं बाता फेकायचं नाही त्यात, बरं काय?
चालू झालं ना आता डॉमिनो.
झालं झालं नाही झालं आणि
बघा मग, गाईडला दाखवा ना.
मी काय हो, काय चालू नाही चालू आणि तर बघू शकतात.
मग एक शटर तर चालू आहे ना.
चालू आहे का?
हा.
एक काय?
एक शटर.
आपल्याला दोन्ही चालू पाहिजेत ना शटर, तेव्हा मग 2 pizza खायला बरं वाटतं ना तुला, बरोबर का नाही?
नाही चला.
<laughs> जाऊ हा.
नाही चला.
जाऊ जाऊ म्हटलं ना जाऊ.
हा, चला.
कानात केस गेले तुझ्या.
हा.
आंघोळ करायची आणि आंघोळ करायची, नुसतं तोंड धुवून pizza नसतो खायचा.
नाही चला ना. चला ना, pizza delivery, free home delivery.
<laughs> बरं मित्रांनो, आता जातो pizza खायला ह्याच्या बरोबर.
हो.
आणि मग तुम्हाला परत मी व्हिडिओ काढून दाखवतो. हा.
हा, नेक्स्ट पार्ट देखने के लिए तैयार.
हा, चला, बाय बाय.